गणेशोत्सवानिमित्त चंद्रपूरात सरस महोत्सवाचे आयोजन. कर्मचारी वर्ग आणि नागरिकांचा उदंड प्रतिसाद. चंद्रपूरात गणेशोत्सवानिमित्त जिल्हा परिषद आवारात 25 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट दरम्यान सरस महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील महिलांनी शाडू मातीपासून साकारलेल्या गणेश मूर्ती, सजावटीच्या वस्तू तसेच गणेश डेकोरेशनची विक्री जिल्हा परिषदेत करण्यात येत आहे. महिलांच्या हातगुणांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांना आर्थिक आधार मिळावा या उद्देशाने सरस महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. एक हात मदतीचा तुमचाही हवा या संकल्पनेतून आयोजित हा सरस महोत्सव हा गणेशोत्सवाच्या तयारीसाठी विशेष आकर्षण ठरत आहे. या उमेद उपक्रमाला भेट देण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष Chandrapur या अंतर्गत श्री गणेश उत्सव महोत्सव सरस प्रदर्शनी व विक्री जिल्हा परिषद प्रांगण या ठिकाणी सुरू झालेली आहे. आज दिनांक 25 ऑगस्ट ते 28 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी विक्री सुरू झालेली आहे, प्रदर्शनी व विक्री सुरू झाली आहे. 15ही तालुक्यातील आपल्या समूहाच्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्या माध्यमातून ज्या महिलांनी स्वतःच्या हाताने जे प्रोडक्ट्स तयार केलेले आहे, जे उत्पादनं तयार केलेले आहेत, हे विविध प्रकारच्या वस्तू, गणपती साज ते पण त्या ठिकाणी आहेत, त्याच्यानंतर मोदक आहेत, मोहाचे मोदक आहेत, विविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तू आहेत. ह्या सर्व वस्तू महिलांच्या माध्यमातून स्वतःच्या हाताने तयार केलेल्या वस्तू आहेत आणि ह्या पूर्ण 15ही तालुक्यातील वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत. जवळ 40 समूहातील महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. जवळजवळ 45 स्टॉल या ठिकाणी आम्ही लावण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद Chandrapur या ठिकाणी प्रदर्शनी सुरू झालेली आहे. आपण सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्व चंद्रपूरकरांनी या प्रदर्शनीमध्ये सहभाग व्हावा आणि आमच्या ग्रामीण महिलांच्या उत्पादनाला आपण सहकार्य करावे, त्यांना मदतीचा हात द्यावा, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचे जे उद्योग आहेत ते भरभराटीस येतील. तर आपणा सर्वांना एकदा पुनश्च एकदा विनंती आहे आणि निश्चित आपण भेट द्या Chandrapur जिल्हा परिषदला आणि आमच्या महिलांचा उत्साह जे आहे ते द्विगुणित करा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मनोरंजना बाबा मडावी. आम्ही सर्व महिला स्वयंसहायता समूहामधून घरी जे वस्तू बनवतो आम्ही ते जे काही खाद्यपदार्थ आहे, हाताने बनवलेल्या वस्तू आहे, त्याच्यासाठी आम्हाला इथे स्टॉल लागलेले आहेत जिल्हा परिषदमध्ये आणि 5 दिवसाचा स्टॉल आहे. इथं छान विक्री पण होत आहे. गावातील जे महिला वस्तू बनवतात ते शहरातील लोकांना मिळाव्यात आणि महिलांची चांगली विक्री व्हावी यासाठी स्टॉलचं प्रदर्शन इथं लागलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव नवीना अरुण चनकापुरे, कोडसा जुना. आम्ही इथं विक्रीसाठी आलेलं आहे आणि या पंचायत समितीमध्ये हे आमचे स्टॉल लावलेले आहे. आमच्या महिलांसाठी चांगला उद्योग उपलब्ध करून दिलेला आहे आणि आमची विक्री पण छान प्रकारे होऊन राहिली आहे. आम्हाला प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं मालची सुविधा केलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या महिलांना व्यवसाय करण्यासाठी, म्हणजे आमचा काहीतरी सामोर जाण्यासाठी महिला, याच्यासाठी हा स्टॉल लावलेले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।